नमस्कार, आपण पाहतात bhimprahar news marathi. Shrirampur शहरामधून अत्यंत धक्कादायक आणि संतापजनक घटना समोर आली आहे. शहरातील एका प्रतिष्ठित मराठी शाळेतील शिक्षकाने इयत्ता दुसरीतील 4 8 वर्षीय विद्यार्थिनींवर अयोग्य स्पर्श करत अत्याचार केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणी संबंधित शिक्षकाविरोधात POCSO कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सचिन महाजन गुणारकर, वय 35 वर्षे, याची 1 ऑगस्ट 2025 रोजी पवित्र पोर्टलद्वारे संबंधित शाळेत नियुक्ती झाली होती. आरोप असा आहे की त्यांनी शिकवत असलेल्या इयत्ता दुसरीतील 4 विद्यार्थिनींना अयोग्य प्रकारे स्पर्श करत अत्याचार केला. या घटनेची माहिती संबंधित मुलींनी आपल्या पालकांना दिल्यानंतर पालकांनी शाळा प्रशासनाकडे धाव घेतली. पालकांच्या म्हणण्यानुसार संस्थेच्या प्रमुखांनी हे प्रकरण पोलीस ठाण्यापर्यंत जाऊ नये अशी भूमिका घेतल्याचा आरोप आहे. मात्र संतप्त पालकांनी थेट shrirampur शहर पोलीस ठाण्यात जाऊन पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांची भेट घेतली आणि तक्रार दाखल केली. यानंतर shrirampur शहर पोलिसांनी तात्काळ गुन्हा नोंदवत संबंधित शिक्षकाला अटक केली असून त्याच्यावर POCSO कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आल्या असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली आहे.
shrirampur शहरातील एका शाळेमध्ये दुसरीच्या वर्गावर वर्ग शिक्षक असलेला आरोपी इसम नामे सचिन महाजन गोनारकर याने त्याच्या वर्गातील एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याबाबतची माहिती काल पोलीस स्टेशनला प्राप्त झाली होती. त्यावरून shrirampur शहर पोलीस स्टेशन येथे POCSO कायद्यान्वये तसेच BNS कलम 64 अन्वये गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. सदर प्रकरणात सविस्तर सखोल तपास करून पुढील कारवाई करण्यात येते.
POCSO कायदा म्हणजे Protection of Children from Sexual Offence Act. हा कायदा अल्पवयीन मुलांवरील लैंगिक अत्याचार प्रकरणांमध्ये अत्यंत कठोर तरतुदी देतो. या कायद्यानुसार दोषी आढळल्यास आरोपीस कठोर कारावास आणि दंडाची शिक्षा होऊ शकते. तसेच पीडित मुलांची ओळख गुप्त ठेवणे कायद्याने बंधनकारक आहे. शाळा ही मुलांसाठी सुरक्षित जागा असावी अशी पालकांची अपेक्षा असते. मात्र अशा घटना समाजाला अस्वस्थ करणाऱ्या आहेत. या प्रकरणातील तपासाबाबत आम्ही तुम्हाला सातत्याने अपडेट देत राहू. पाहत रहा bhimprahar news marathi.